हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
तीर्थक्षेत्र आळंदी ग्रामस्थ इंद्रायणी आरती ग्रुप, राजमाता जिजाऊ महिला प्रतिष्ठान, महिला बचत गट सदस्य पदाधिकारी, महिला मंडळ तसेच आळंदी ग्रामस्थ यांच्या वतीनं इंद्रायणी नदी घाटावर घाट स्वच्छता करत इंद्रायणीची आरती हरिनाम गजरात झाली. आषाढी वारीनिमित्त एकादशी दिनी इंद्रायणीची आरती करून नदी घाट स्वच्छता करत सामाजिक बांधिलकी जोपासली. यावेळी राजमाता जिजाऊ महिला प्रतिष्ठान अध्यक्ष अनिता झुजम, माजी नगरसेविका उषा नरके, राजश्री बेंडाले, कल्याणी माळवे, शोभा कुलकर्णी, निकिता चौधरी, उषा ननवरे, अनिता शिंदे, राणी वाघ, लताई शेवते, सारिका मेदगे, नीलम कुरधोंडकर, मंगल वहिले, शोभा वहिले, त्रिवेणी उबाळे, बेबी वहिले, ईश्वरी शिर्के, शालन होनावळे, उषाताई ननावरे, सविता कांबळे, शुभांगी यादव, लता वर्तुळे, ताई सरोदे, माऊलींचे मानकरी गणपतराव कुऱ्हाडे, सोमनाथ बेंडाले, गोविंद ठाकूर तौर, कांताराम घुंडरे पाटील, राजेश नागरे, महादेव पाखरे आदींसह मोठ्या संख्येनं महिला, आनंदीकर ग्रामस्थ उपस्थित होते. इंद्रायणी नदीचं पावित्र्य जोपासण्याचं आवाहन करत इंद्रायणी नदीचं पावित्र्य जोपासण्याचं आवाहन करत इंद्रायणी नदी घाटावर आरती उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात सर्वांनी सहभागी व्हावे असं आवाहन राजमाता जिजाऊ महिला प्रतिष्ठान अध्यक्ष अनिता झुजम यांनी केलंय. इंद्रायणी नदीचं प्रदूषण दूर करण्यासाठी शासनानं तात्काळ उपाययोजना कराव्यात असं आवाहन माऊलींचे मानकरी गणपतराव कुऱ्हाडे यांनी केलंय. तीर्थक्षेत्र आळंदी ग्रामस्थ इंद्रायणी आरती ग्रुपच्या वतीनं अनिता झुजम, अर्जुन मेदनकर यांनी उपक्रमाचं आयोजन केलं. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.